ज्यावेळी आपण आपला मेडिसिन बॉक्स क्लीन करतो आणि त्यावेळी खूप सगळ्या एक्सपायरी मेडिसिन त्यातून निघत असतात, तर त्या टाकून न देता त्या मेडिसिन आपण घरामध्ये याचे भरपूर सगळे असे उपयोग करू शकतो. तर ह्या मेडिसिन आपण कचऱ्यामध्ये इथून पुढे अजिबात टाकायच्या नाहीत. ज्यावेळी ह्या एक्सपायरी मेडिसिन निघतात त्यावेळी त्या तुम्ही सगळ्या सेपरेट एखाद्या बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि त्याचा यूज तुम्हाला ज्यावेळी गरज वाटेल त्यावेळी अशा पद्धतीने ह्या तुम्ही यूज करू शकता. अजिबात फेकून द्यायच्या नाहीत. ज्या पद्धतीने ह्या मेडिसिन एक्सपायरी होत नाही तोपर्यंत आपण त्याचा यूज करू शकतो आणि एक्सपायर झाल्यानंतर आपण घरामध्ये क्लिनिंगसाठी किंवा आता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, बेसिनमधून किडे येतात छोटे छोटे किंवा वास येत असेल तर अशा वेळी ह्या मेडिसिन आपल्याला उपयोगी पडणार आहेत. तर दोन मेडिसिनची इथे मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि यामध्ये तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता. ज्यावेळी तुमचं सिंक ब्लॉक झालं असेल त्यावेळी खूप सगळ्या expiry medicine घ्या, त्यामध्ये गरम पाणी टाका चांगलं उकळलेलं आणि ते तुम्ही सिंकमध्ये टाकलं तर तुमचं ब्लॉक झालेलं सिंकसुद्धा व्यवस्थित होतं. आणि आता जर सिंक हे माझं काही ब्लॉक झालेलं नाही त्यामुळे की सिंकमधून खराब वास येत असेल तर किंवा छोटे छोटे पावसाळ्यात किडे येतात तर ते येऊ नये म्हणून अशा पद्धतीने सिंकमध्ये तुम्ही रात्रीचा हा उपाय करू शकता. अजिबात कॉक्रोच किंवा छोटे छोटे किडेसुद्धा यातून येणार नाहीत. आणि तसेच हे जे आपण पावडर म्हणजे पाणी बनवलेलं आहे एक्सपायरी मेडिसिनचं, हे झाडांसाठी तर खूप फायदेशीर आहे. तर झाडांना कीड लागू नये, त्यांची वाढ चांगली होण्यासाठी हे एक प्रकारचं खत म्हणून सुद्धा तुम्ही हे झाडांना देऊ शकता. आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये जी छोटी छोटी झाडे असतात त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ही पावडर बनवून झाडांना असे घालू शकता. झाडांना अजिबात कीड लागणार नाही. आणि आता नेक्स्ट उपाय पाहणार आहोत म्हणजे आता घरामध्ये आपले जे व्हाईट कलरचे कपडे असतात बघा, बनियान असतात, नॅपकिन असतात, रुमाल असतात, ते त्याचा व्हाईटनेस बऱ्याच वेळा भरपूर म्हणजे आपण दिवस त्याचा यूज केला तर त्याचा व्हाईटनेस आहे तो कमी होतो. तर अशा वेळी काय करायचं की एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, गरम पाणी घेऊ शकता तुम्ही, कोमट पाणी मी घेतलेलं आहे, त्यामध्ये वॉशिंग पावडर टाकायची एक चमचाभर. आणि आता जे कोणती तुम्हाला कपडे व्हाईट कलरचे कपडे जर त्याचा कलर गेला म्हणजे डल झाला असेल, ते तुम्हाला पांढरे शुभ्र हवे असतील तर अशा पद्धतीने यामध्ये बुडवून एक रात्रभर ह्याला असंच ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ती आपण नॉर्मली धुतो साबण लावून तसं धुवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही हा उपाय करून बघा, जे तुमची व्हाईट कलरचे कपडे आहेत जे डल झालेले असतात ती छान फ्रेश होतात. तर ह्यामध्ये वॉशिंग पावडरसोबत आपण expiry medicine इथं यूज केलेलं आहे. आता कपडे जास्त असतील तर मेडिसिनसुद्धा तुम्ही ज्या एक्सपायरी टॅबलेट आहेत त्या जास्त प्रमाणात यूज करू शकता. ह्याची रिॲक्शन होऊन हे कपडे आपोआप आपले व्हाईट होतात, आपल्याला जास्त चोळून धुण्याची सुद्धा गरज पडत नाही.
तर बघा, हा DIY spray बनवलेला होता, जो की आपल्याला घरामध्ये कुबट वास येतो, खराब वास येतो, चिलटं, मच्छर, माशा होत असतात. तर त्या स्प्रेमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं टॅबलेट टाकू शकता. टॅबलेटची म्हणजे जे एक्सपायरी मेडिसिन आहे त्यामध्ये पावडर करून टाकू शकता किंवा असं टाकून जरी थोडा वेळ ठेवलं आणि नंतर मिक्स केलं तरी त्या टॅबलेट यामध्ये मस्त मेल विरघळून जातात आणि नंतर तुम्ही याचा यूजसुद्धा करू शकता. जसं की रोज आता आपल्याला किचन सिंकमध्ये तुम्ही हा स्प्रे करून घेऊ शकता. घरामध्ये इतर कुठेही तुम्हाला खराब वास येत असेल, मच्छर माशा दिसत असतील त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे करू शकता. आणि आपल्या सिंकची जी बघा पाईप अशी असते, या ठिकाणी सुद्धा भरपूर किडे किंवा पावसाळ्यात गोमी वगैरे यातून निघत असतात, तर त्यासुद्धा अजिबात येणार नाही. इथं आपल्याला असं रोज रात्रीचं तुम्ही हा स्प्रे करू शकता आणि स्प्रे करून ठेवला की एकदा तुम्ही महिनाभरासाठी त्याचा यूज अगदी इझिली तुम्हाला हवा तेव्हा तुम्ही करू शकता. आणि हा उपाय करायला सुद्धा सोपा आहे. आणि ज्या आपण एक्सपायरी झालेल्या आहेत मेडिसिन म्हणून टाकूनच देणार होतो कचऱ्यात, त्यापासून बघा भरपूर सगळे अजून उपयोग तुम्ही घरामध्ये तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार करू शकता. अशा अडगळीची जिथं ठिकाणी असतात बघा, पावसाळ्यात खराब वास येतो किंवा मच्छर किंवा माशा वगैरे आता होत असतील तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला.